श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट तुम्ही पूर्णपणे ऐका, अर्धवट सोडण्याची चूक करू नका, कारण याच्यामध्ये व्यक्तीच्या जीवनातील चिंता किंवा कोणत्या गोष्टीचा मीपणा, अहंकार आल्यास त्याचे स्वामी कसे निरसन करतात हे या गोष्टीतून सांगितले आहे. ज्ञानेश नावाचा एक विद्वान पंडित अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या भेटीस गेला. त्याच्या मनात गर्व होता की मी खूप शिकलोय, मी काही कमी नाही. स्वामींसमोर पोहोचल्यावर त्याने वेद, उपनिषदे यावर भाषण सुरू केले. सर्वजण थक्क झाले, पण स्वामी फक्त हसले आणि विचारलं, तुझं नाव काय? तो म्हणाला, ज्ञानेश त्र्यंबकशास्त्री. स्वामी शांतपणे म्हणाले आणि विचारलं, तुझं नाव काय, पण तू काय शिकलायस ते सांगितलं. मी खूप मोठा झालाय असं वाटतं. स्वामींनी त्याला एक रिकामा तांब्या दिला आणि सांगितलं, पाणी भरून आण, पण मी बोलायचं नाही. तो गेला, पण वाटेत बोलून बसला, मी पाणी आणतोय, आणि तांबं सांडलं. दुसऱ्यांदा बोलला, स्वामींसाठी पाणी आणतोय, पुन्हा पाणी सांडलं. तिसऱ्यांदा तो शांत राहिला, पाणी भरलं आणि स्वामींना दिलं. स्वामी म्हणाले, मी सांडल्यावरच तांबं भरलं, तसंच मनाचं आहे. मीपणा गेला की माझं रूप तुझ्यात भरतं. ज्ञानेशच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो स्वामींना नम्र झाला. अशा प्रकारे स्वामींनी ज्ञानेशचा अहंकार दूर केला. स्वामी म्हणतात, जेव्हा माणूस म्हणतो मी हे केलं, माझं ते झालं, माझं मत असं आहे, तेव्हा तो परमेश्वरापासून दूर होतो. स्वामींच्या दृष्टिकोनातून मी असं काहीही अस्तित्वातच नाही. सर्व ईश्वराचं आहे. मीपणा सोडल्याशिवाय मुक्ती नाही. जोपर्यंत माणूस स्वतःचं मोठेपण मिरवत राहतो तोपर्यंत त्याला ईश्वरप्राप्ती होत नाही.